बातमी जतमधून. करजगी येथे सर्पदंशाने तरुणाचा मृत्यू. करजगी तालुका जत येथील साबू परसाप्पा डोळ्ळी वय 28 याचा सर्पदंशाने मृत्यू झाल्याची घटना दिनांक 9 जून रोजी दुपारी 2च्या सुमारास घडली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती, करजगी येथील साबू परसाप्पा डोळ्ळी वय 28 हे गावालगत असलेल्या शेतात आपल्या कुटुंबासमवेत राहतात. ते व्यवसायाने मेंढपाळ आहेत. सकाळी 7च्या सुमारास आपल्या घरातील मेंढ्यांना चारा घालण्यासाठी घरासमोर असलेल्या तुरीच्या बुसकटामध्ये हात घातला आणि त्याच ठिकाणी या बुसकटात बसलेल्या सापाने या ठिकाणी साबू डोळ्ळी यास दंश केला आणि त्यानंतर तिथेच असलेल्या खाजगी रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी नेत असताना वाटेतच त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि या घटनेची नोंद उमदी पोलिसात झाली असून मृतदेहाचे शवविच्छेदन जत येथे करण्यात आले.